raj thackrey यांचा उपयोग भारतीय जनता पक्ष स्टार प्रचारक म्हणून आता करेल. मनसेचं निवडणुकीचं गणित जे आहे ते गेल्या अठरा वर्षात काही जमत नव्हतं. आगामी विधानसभा निवडणुकीत मनसे आता फार सिरियसली बघते का? raj thackrey यांची जी लोकप्रियता आहे त्याचं मतात रूपांतर होण्यासाठी भारतीय जनता पक्षासारखी एक ॲपरेटस आपल्याला वापरावी लागते काय? मराठी माणसाचा अस्मितेचा मुद्दा सोडत असतील तर मराठी माणसांनी यापुढे आपल्या अस्मितेसाठी कोणाकडे जायचं? ठाकरे फॅमिलीची ही जागा कोणी घेण्याची शक्यता आज तरी आपल्याला दिसत नाही. ठाकरे हे नाव भारतीय जनता पक्षाकडे नव्हतं, ते मिळवण्यासाठी हा सगळा आटापिटा होता का? उद्या जेव्हा महाराष्ट्राच्या निवडणुका होतील त्यावेळेला raj thackrey यांना तो आग्रह सोडता येणार नाही. तो मेरे पास माँ आहे, याच्याऐवजी मेरे पास ठाकरे आहे असं सुद्धा आता अमित शाह यांना म्हणता येऊ शकेल. महाराष्ट्रातल्या पुढच्या काही काळातलं राजकारण त्याची बीज या सगळ्या घडामोडींमध्ये आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे. नमस्कार. अखेर raj thackrey यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर हातमिळवणी केली आहे अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती, परंतु त्याच्यावर काल शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या राजकारणाला आणखीन एक वेगळी कलाटणी त्यामुळे मिळणार आहे. गंमत बघा कशी असते. इथे दोन गोष्टींचा मला मुद्दाम उल्लेख करावा असं वाटतंय की दोन हजार सहा साली म्हणजे नऊ मार्च दोन हजार सहा साली मनसेची स्थापना झाली आणि अलीकडेच त्यांनी अठरा वर्ष पूर्ण केली. भारतात आपण बघतोय की मतदानाचा अधिकार हा अठरा वर्षी मिळत असतो, त्याच्यामुळे अठरा वर्ष कोणाच्याही बरोबर युती न करणारा मनसे प्रथमच अशा पद्धतीचा प्रयोग करतोय. त्याच्यामुळे त्यांनी आपलं मत जे आहे ते खरोखरच आता व्यक्त केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या घटनेकडे आपल्याला बघावं लागेल की त्याला खूप महत्त्व प्राप्त होतं. raj thackrey यांचा आतापर्यंतची कारकीर्द आणि त्यांची एकूण पर्सनॅलिटी, त्यांचं व्यक्तिमत्व, तर एक क्राऊड पुलर लीडर असा त्यांचा उल्लेख नेहमी होत असतो. एक गर्दी खेचणारा नेता जर महाराष्ट्रात कोण असेल तर तो raj thackrey हाच आहे. म्हणजे शिवाजी पार्क पूर्ण भरण्याची कॅपॅसिटी ज्या नेत्यात असते तो सर्वसाधारणपणे लोकप्रिय समजला जातो आणि बाळासाहेब ठाकरे यांनी ती किमया करून दाखवल्यानंतर तशी किमया मोठ्या प्रमाणात आणि सातत्याने raj thackrey करत आले. त्याच्यामुळे raj thackrey यांचा उपयोग भारतीय जनता पक्ष स्टार प्रचारक म्हणून आता करेल का आणखीन काय पद्धतीने करणार आहे आपल्याला कळत नाही. परंतु जी गोष्ट अठरा वर्ष raj thackrey यांनी थोपवली त्या गोष्टीला मात्र त्यांना आपल्याकडे वळवण्यात भारतीय जनता पक्ष यशस्वी झाला. ह्यामागे डेफिनेटली खूप मोठं राजकारण असणार. पुढच्या काही राजकीय घडामोडींचं बीज त्यात आपल्याला दिसतंय. आपण या निवडणुकीपुरता जर विचार केला तर raj thackrey यांनी गेल्या निवडणुकीत सातत्याने भारतीय जनता पक्षावर टीका केली होती, त्यांच्यावर जाहीर आरोप केले होते आणि आता जर ते स्टार प्रचारक झाले, कारण आजही गर्दी खेचण्याची त्यांची क्षमता आहे, तर ते नेमकं कोणावर टीका करतील आणि नेमकं भारतीय जनता पक्षाला त्याचा काय फायदा होईल? raj thackrey यांचा उपयोग भारतीय जनता पक्ष स्टार प्रचारक म्हणून आता करेल. दोन जागा त्यांना मिळण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. त्यातली एक जागा तर दक्षिण मुंबईतली बाळा नांदगावकर हे नाव जवळजवळ फायनल झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याचा एक भाग आपण सोडला तरी देखील एवढ्या मोठ्या संघटनेचं म्हणजे मनसे शिवसेनेतनं बाहेर पडल्यानंतर त्यांनी आपलं एक वलय निर्माण केला, आपले मनसैनिक निर्माण केले आणि एक मशिनरी एक निर्माण केली. त्याबद्दल अनेक वाद असतील की ज्या पद्धतीने मनसेनी खरं म्हटलं तर पुढे जायला पाहिजे, कारण की त्यांना जे यश मिळत गेलं, मग ते विधानसभेमध्ये असेल त्या जास्तीत जास्त तेरा आमदार त्यांचे निवडून आलेले होते. अलीकडे तर त्यांचा एकच आमदार निवडून आलेला आहे. मुंबई महापालिकेत सुद्धा त्यांचं फार असं ठसा उमटवण्यासारखं नव्हतं. त्याच्यामुळे मनसेचं निवडणुकीचं गणित जे आहे ते गेल्या अठरा वर्षात काही जमत नव्हतं. आणि मग जर त्यांचं निवडणुकीचं गणित जमत नसेल तर मग मनसेचा नेमका कसा उपयोग भारतीय जनता पक्ष करणार आहे हा सुद्धा विषय आपल्याला बघावा लागेल. एक शक्यता अशी आहे की लोकसभेच्या निवडणुकीनिमित्त, कारण की टायमिंगला फार महत्व आहे, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने raj thackrey यांना भारतीय जनता पक्षाने आपल्याकडे सामावून घेतलेलं आहे. याची साधारणपणे एक अर्थ असाही निघतो की आगामी विधानसभा निवडणुकीत किंवा त्यानंतर होणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत किंवा महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विशेष उल्लेख करावा लागेल आपल्याला पुणे आणि नाशिक भागातला, जिथे मनसेचा प्रभाव आहे, या सर्व निवडणुकींकडे मनसे आता फार सिरियसली बघते का की भारतीय जनता पक्षाकडे जर आपण गेलो तर आपल्याला जे यश आहे किंवा raj thackrey यांची जी लोकप्रियता आहे त्याचं मतात रूपांतर होण्यासाठी भारतीय जनता पक्षासारखी एक ॲपरेटस आपल्याला वापरावी लागते काय, हा विचार त्यामागे आहे का, हा सुद्धा एक फार महत्त्वाचा मुद्दा आपल्याला raj thackrey यांनी जो निर्णय घेतलेला आहे भारतीय जनता पक्षावर जाण्याचा, त्या संदर्भात विचारात घ्यावा लागेल.
एक फार महत्त्वाचा मुद्दा असा वा-, वारंवार उपस्थित होतोय तो असा आहे की शिवसेनेतनं मनसे स्थापन झाली, त्याच्यामुळे मराठी माणसाच्या अस्मितेचा जो मुद्दा होता तो शिवसेनेकडनं मनसेकडे आला आणि आता मनसे पुन्हा भारतीय जनता पक्षाकडे गेलेला आहे. पूर्वी शिवसेना भारतीय जनता पक्षाकडे होती, त्यामुळे हिंदुत्वाच्या व्यापक विचाराने प्रेरित होऊन या दोन्ही सेना जर मराठी माणसाचा अस्मितेचा मुद्दा सोडत असतील तर मराठी माणसांनी यापुढे आपल्या अस्मितेसाठी किंवा भूमिपुत्रांनी आपल्या न्याय हक्कांसाठी कोणाकडे जायचं हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होतोय. ही स्पेस सुद्धा रिकामी झालेली आहे. अर्थात ठाकरे फॅमिलीची ही जागा कोणी घेण्याची शक्यता आज तरी आपल्याला दिसत नाही. ठाकरे ह्या नावाबद्दलच मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदे यांना आपल्याकडे घेतल्यानंतर आणि एकनाथ शिंदेंनी पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळवल्यानंतर खरं म्हटलं तर हा त्यांच्यासाठी युती शाबूत राहिल्याचा त्यांना जो फायदा होता तो मिळणार होता. परंतु त्यातही त्यांनी नंतर अजितदादा पवार यांना घेतलं, त्याच्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरे यांना डिस्टर्ब केलं, त्यानंतर शरद पवारांना डिस्टर्ब केलं आणि हे एवढंसं बेरजेचं राजकारण जे चालू होतं त्या बेरजेच्या राजकारणात पुन्हा आज raj thackrey त्यात सामावलेले आहेत. त्यामुळे आणखीन एक प्रश्न असा उपस्थित होतो की भारतीय जनता पक्षाला अजूनही काही मनात त्यांच्या संदेह आहेत महाराष्ट्राच्या जागांबद्दल किंवा पंचेचाळीसचा जो टार्गेट पूर्ण करायचा आहे त्या टार्गेटबद्दल त्यांच्या मनात काही साशंकता आहे का? कारण की शेवटी raj thackrey जे आहेत हे डेफिनेटली प्रचारात उतरले तर भारतीय जनता पक्षाला खूप उपयोग होणार आहे. मुळात ठाकरे हे नाव जे आहे त्याचा जो ब्रँड व्हॅल्यू जी आहे ही ब्रँड व्हॅल्यू फक्त भारतीय जनता पक्षाला मिळालेली नव्हती. म्हणजे एकनाथ शिंदे आले, चाळीस आमदार त्यांच्याबरोबर ते घेऊन गेले, तेरा खासदार घेऊन गेलेले आहेत. अजित पवार सुद्धा फार मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसमधले आमदार आणि मंत्री घेऊन गेलेले आहेत. परंतु ठाकरे हे नाव भारतीय जनता पक्षाकडे नव्हतं. ते मिळवण्यासाठी हा सगळा आटापिटा होता का हे सुद्धा बघावं लागेल. कारण की शेवटी असं आहे ना की ठाकरे यांची एक ब्रँड व्हॅल्यू जी आहे ती ब्रँड व्हॅल्यू नाकारता येणार नाही, परंतु त्या ब्रँड व्हॅल्यूसाठी भारतीय जनता पक्षाला सुद्धा बऱ्यापैकी कॉम्प्रोमाइज करावं लागेल. आज जर raj thackrey यांना त्यांना जर कन्सॉलिडेट करायचं असेल, मुंबई महापालिकेत असेल किंवा विधानसभेत त्यांना काही जागा द्यायच्या असतील तर मराठी टक्का जो आहे, मराठी माणसांची जी अस्मिता आहे आणि ती जी मतं आहेत ती शाबूत राहण्यासाठी raj thackrey यांचं जे काही धोरण असेल, त्यांची जे काही मुद्दे आहेत त्याचा त्यांना विचार करावाच लागेल. आज लोकसभेत तो एखाद वेळा व्हायचा नाही, कारण की आज आपण राष्ट्रव्यापी विषयांकडे बघत असतो. परंतु उद्या जेव्हा महाराष्ट्राच्या निवडणुका होतील त्यावेळेला raj thackrey यांना तो आग्रह सोडता येणार नाही, किंबहुना अस्मितेचा मुद्दा त्यांना मांडावा लागेल. कारण की मराठी माणसाचं या दोन्ही सेनांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बाळासाहेब ठाकरे यांनी प्रेरित केलेल्या संपूर्णपणे भावनांमधूनच तो निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे ही रिॲक्शन जी आहे दोन्ही ठाकरेंकडे बघण्याची, उद्धव ठाकरे जे थोडंसं सिंपतीकडे त्यांचा कल होता की सिंपती आपल्याला सहानुभूती मिळेल आणि त्याचा आपल्याला फायदा घेता येईल, तर raj thackrey आज भारतीय जनता पक्षामध्ये गेल्यामुळे ही सिंपती कमी होणार आहे का, तर तसंही होणार नाही. त्यामुळे सहानुभूती ही उद्धव ठाकरेंकडे आजही तशीच राहण्याची शक्यता आहे. मग raj thackrey यांचा नेमका उपयोग काय, तर raj thackrey यांचा आक्रमकपणा हा भारतीय जनता पक्षाला वापरायचा असेल उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध तर तो त्याचा ते वापर करू शकतील. परंतु आज raj thackrey यांनी सातत्याने जी भाषणं केलेली आहेत ही सरकारच्या विरुद्ध केलेली आहे आणि आज सरकारच्याच एका आपण पक्षामध्ये सहभागी होतोय, त्याच्यामुळे त्यांचे जे महत्वाचे मुद्दे असतात किंवा ज्या ज्याच्यासाठी गर्दी होत असते ते मुद्देच जर नसतील तर त्यांच्या सभांना किती गर्दी होईल हा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ लागलेला आहे. त्याच्यामुळे raj thackrey यांनी उचललेलं पाऊल आणि त्याचे सगळे होणारे परिणाम, त्यातले बरेचसे परिणाम विपरीत सुद्धा असतील, तर ते सगळे विचारात घेऊन जर हा निर्णय झाला असेल तर त्याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणावर आगामी काळात उमटत राहणार आहेत. त्यामुळे मनसे भारतीय जनता पक्षाबरोबर जाणं ही गोष्ट साधीसुधी नाहीये. ती एखाद दोन जागांसाठी त्यांनी केलेला कॉम्प्रोमाइज असाही तो विषय नाहीये, तर महाराष्ट्रातल्या पुढच्या काही काळातलं राजकारण त्याची बीजं या सगळ्या घडामोडींमध्ये आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे. परंतु एक जाता जाता मला सांगावंसं वाटतं की शेक्सपियर असं म्हणून गेला होता की नावात काय आहे, तर मला असं वाटतं नावात बरंच काही असतं. ठाकरे हे नाव पुरेसं आहे आणि आज संपूर्णपणे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये एक प्रकारची अस्वस्थता निर्माण केल्यानंतर raj thackrey यांना भारतीय जनता पक्षाने घेऊन एक दिवारमधला डायलॉग जो आपल्याला सर्वांना माहिती आहे की अमिताभ बच्चन त्यात विचारतो की तुम्हारे पास क्या है, तेव्हा तो म्हणतो की मेरे पास माँ है. मला असं वाटतं मेरे पास माँ आहे याच्याऐवजी मेरे पास ठाकरे आहे असं सुद्धा आता अमित शहा यांना म्हणता येऊ शकेल. मला असं वाटतं की पुन्हा नावाचं बोलायचं झालं तर तो अमिताभ बच्चन होता आणि हे अमित शाह आहेत. त्याच्यामुळे राजकारण राजकारणातल्या या गमती जमती ज्या आहेत या अशा सुरू राहतात. अर्थात गमतीचा भाग जरी आपण बाजूला ठेवला तरी देखील हा मनसेचा भारतीय जनता पक्षामध्ये जाणं किंवा त्यांनी एकत्र येणं ह्याच्या फार मोठे परिणाम, पडसाद आगामी काळात आपल्याला दिसत राहणार आहेत. त्याचे नेमके काय काय परिणाम होत आहेत, तुमच्याही मनात जर काही विचार असतील तर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला जरूर कळवा. आम्ही त्याचा डेफिनेटली विचार करू. तुर्तास इथे थांबूया. धन्यवाद.